नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरामध्ये सॉक्स हा असतोच आणि सॉक्स जुन्या झाल्यानंतर आपण त्याला टाकून देतो, पण अशा सॉक्सला आणि अशा ब्रशला कधीच फेकून द्यायचं नाही आहे. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये सॉक्स आणि ब्रशचा वापर हा रोजच केला जातो, परंतु काही दिवसानंतर हाच ब्रश आणि हा सॉक्स जो आहे तो खराब होतो. तर आज आपण या ब्रशला सॉक्समध्ये ठेवल्यानंतर आपला काय फायदा होऊ शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याचबरोबर रोजच्या उपयोगात येणाऱ्या काही महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील आज मी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा, आपल्या सर्वांनाच या ठिकाणी ब्रश आणि सॉक्स आहे आपल्या घरामध्ये असतो, ते आपण पुढे बघणारच आहोत. पण त्याचबरोबर सर्वात आधी एक महत्त्वाची टिप्स तुमच्यासोबत शेअर करते, ती म्हणजे अंगाच्या साबणासाठी. आता असं नाही की अंगाच्या साबणासाठीच तुम्ही याचा वापर करू शकता, तुम्ही कपडे धुण्याच्या साबणासाठी देखील ही ट्रिक वापरू शकतात. आपण बघा, ज्यावेळी साबणाचा वापर करतो, ओली साबण अशीच या साबण बॉक्स जो असतो, सोप सोपचं जे स्टँड असतं त्यामध्ये ठेवून देतो आणि त्यामुळे बघा साबण ओली असल्यामुळे खालच्या साईडनं पूर्ण ओला असल्यामुळे साबण पूर्ण खराब होतो, वितळतो, खूप जास्त साबण देखील वाया जातं. तर असं होऊ नये यासाठी बघा ही सोपी ट्रिक तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुमचा देखील या ठिकाणी साबण कधी खराब होणार नाही. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे रबर बँड आणि ज्या सोप बॉक्समध्ये आपण हा जो सोप ठेवत असेल, साबण ठेवत असेल त्याला व्यवस्थित हेर जे रबर बँड आहे ते या ठिकाणी लावायचे आहे अशा पद्धतीने. आणि बघा, ज्यावेळेस आपला हात तोंड काय जे आहे साबणाने धुवून झाल्यानंतर ही जी साबण आहे अशा पद्धतीने यावरती ठेवायची आहे आणि बघू शकता साबण वरच्या वर राहते, हवा देखील खेळती राहते आणि साबणामधलं जेवढं काही पाणी आहे ते खालच्या साईडने व्यवस्थित ड्रेन आउट होऊन जातं. त्यामुळे आपली साबण देखील खराब होत नाही आणि पुन्हा साबणाचा वापर करायला देखील साबण जास्त चिपचिपी झालेली नसते, त्यामुळे आपण इझिली या साबणाचा देखील वापर करू शकतो. खूप जास्त साबण देखील वाया जात नाही. खूप छान ट्रिक आहे. तुम्ही हे सेम कपड्याच्या साबणासाठी देखील यूज करू शकतात. कपड्याचा साबण देखील तुमचा अशाच पद्धतीने जर जास्त ओला राहत असेल तर एकदा ही नक्की ट्रिक ट्राय करून बघा. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे खराब झालेला टूथब्रशसाठी. आपल्या घरामध्ये भरपूर ब्रशचा वापर केला जातो. एका घरामध्ये पाच सहा लोक तर आरामात राहतात आणि हे ब्रश जास्त दिवस चालत नाही. जास्तीत जास्त महिना दीड महिना आपण या ब्रशचा वापर करतो, नंतर हे ब्रश खराब होतात. पण या ब्रशला कधीच फेकून द्यायचं नाही आहे. आज आपण अतिशय सोपा असा उपाय या ब्रशचा करणार आहोत. तर बघा, आपल्या घरामध्ये प्ला अशा पाण्याच्या बॉटलचा यूज केला जातो. लहान मुलं घरामध्ये असतात, त्यांना स्कूलमध्ये आपण पाण्याच्या बॉटल देतो. मग काय होतं की रोज रोज पाण्याचा बॉटलचा यूज केल्यानंतर खालच्या साईडने बॉटलमध्ये खूप जास्त क्षार, पाण्यामध्ये जे काही क्षार असतं, शेवळ असतं ते तयार होतं आणि ज्या ठिकाणी आपला हातही पोचत नाही, व्यवस्थित क्लीनही ती बॉटल होत नाही. त्यामुळे मुलं देखील आजारी पडतात, रोज पोटदुखी किंवा इतर इन्फेक्शन त्यांना होतं. असं होऊ नये त्यासाठी बघा आपल्याला हा टूथब्रश घ्यायचा आहे आणि आठवड्यातून एकदा तरी तुम्हाला हे काम नक्की करून करायचं आहे, कारण यामुळे संपूर्ण जी बॉटल आहे ती स्वच्छ होते. बघू शकतात अगदी छोट्या छोट्या ठिकाणीसुद्धा तुम्ही इझिली बॉटल जे आहे क्लीन करू शकतात. यामुळे तुमच्या बाळाचं कधी पोटही दुखणार नाही आणि स्कूलमध्ये आपल्याला रोजही पाणी द्यावंच लागतं, त्यामुळे खूप जास्त बॉटलला आत-, आतल्या साईडने तळामध्ये खराबसुद्धा ही बॉटल झालेली असते. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल, आपली छान सुंदर अशी गोड ओळख देखील होईल. आता त्यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची टिप्स होते. आता दिवाळी दसरा सुरू होतोय, मग अशा वेळेस सर्वांची एकच लगबग एकच घाई सुरू झालेली आहे, ती म्हणजे घराची साफसफाई करण्याची. बऱ्याच महिला दसऱ्यानंतर घराची क्लिनिंग करायला सुरुवात करतात, तर भरपूर महिला दसऱ्याच्या आधीच, नवरात्र सुरू होण्याच्या आधीच घराची क्लिनिंग करायला सुरुवात करत असतात. तर अशा वेळेस त्यांचं काम अगदी सोपं करण्यासाठी ही ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ज्यामुळे तुमची पैशांचीही बचत होणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमची मेहनतही खूप कमी वाया कमी लागणार आहे यासाठी. तर बघा आपल्याला घ्यायचं आहे सॉक्स. या सॉक्समध्ये मी टूथब्रश ठेवलेला आहे अशा पद्धतीने आणि जो वरचा ब्रशचा जो साईड आहे बघा तो वरच्या साईडला असा घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एक रबर बँड घ्यायचा आहे आणि व्यवस्थितरित्या या ठिकाणी रबर बँड लावून याला पॅक करायचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याचा वापर नेमका आपण कशासाठी करतोय, तर ते सुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. व्यवस्थित स्किप न करता जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित समजतील. आता बघा आपल्याला लागणार आहे या ठिकाणी हार्पिक, जे की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये वापरण्यात येतं. तर आप-, आपल्याला अगदी थोडंसं जे हार्पिक आहे, जो ब्रश आहे बघा टूथब्रशचा वरचा जो भाग आहे त्यावरती हे हार्पिक व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जिथे खराब झालेली जागा असेल त्यावरती देखील टाकू शकतात, परंतु यावरती जर टाकलं सॉक्सवरती तर अगदी आपलं कामही सोपं होतं, जास्त मेहनतही लागत नाही. तर बघा आता याचा वापर कसा करायचा ते बघूया. आता आपण घराची क्लिनिंग करतो त्यावेळेस बघा इतर फरशी वगैरे क्लीन तर करतो, नेहमी रोजसुद्धा आपण फरशीला क्लीन करतो, परंतु असे कानाकोपऱ्यांमधले जे काळे डाग पडलेले असतात बघा, जे की अजिबातच निघत नाही, ज्यासाठी खूप जास्त मेहनतही आपल्याला लागते आणि असं जे कोपऱ्यामध्ये जे डाग पडलेले असतात बघा ते सुद्धा व्यवस्थित आपण ज्यावेळेस क्लीन करतो, फरशी वगैरे झाडू पोछा मारतो त्यावेळेस ते सुद्धा डाग निघल्या जात नाही. तर अशा वेळेस बघा आपल्याला घ्यायचं आहे हे जे टूल्स आपण तयार केलं ते घ्यायचं आहे आणि जेवढी काही कोपऱ्यामधली कितीही छोटी छोटी जागा असू द्या त्या ठिकाणची क्लीनिंग तुम्ही अशा पद्धतीने करू शकता, ती पण खूप कमी मेहनतीमध्ये. पाण्याचा एक थेंबही आपल्याला या ठिकाणी वापरायचा नाही आहे. अगदी इझिली जेवढे काही काळे कुट्ट जे डाग असतात, जे खास करून अशा कोपऱ्यांमध्ये पडलेले असतात, दरवाजाच्या, खिडक्यांच्या, कुठेही तुम्ही ज्या ठिकाणी तुमचं असं काळा झालेलं असेल घर त्या ठिकाणी तुम्ही हे वापरू शकतात. आणि बघा रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. सुरुवातीला बघा पूर्ण काळे जे डाग होते ते अगदी इझिली कमी मेहनतीमध्ये मी या ठिकाणी तुम्हाला क्लीन करून दाखवले आहे. तुमच्या देखील घरामध्ये जर अशा प्रकारचे जर काळे डाग पडलेले असतील कोपऱ्यामध्ये आणि ते जर निघत नसेल तर एकदा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. तसंही आता दिवाळी दसऱ्यामध्ये आपण क कोपरा ना कोपरा घराचा क्लीन करत असतो, तर अशा वेळेस तुमचं जे काम आहे ते यामुळे खूप सोपं होणार आहे. खूप छान ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला एका छोट्याशा कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. सर्वात जास्त ट्रिक कुठली महत् आवडली ते सुद्धा जमलं तर मला नक्की कळवा. आणि बघा अशा पद्धतीने मी सर्व जे आहे जेवढ्या ठिकाणी जे काळे डाग पडलेले होते, खराब असे डाग होते ते या ठिकाणी क्लीन करून तुम्हाला दाखवले आहे, ते पण कमी मेहनतीमध्ये आणि पाण्याचा एक थेंबही आपल्याला या ठिकाणी वापरायची सुद्धा गरज पडली नाही. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरातील भरपूर जे जागा आहे, मग तुमच्या घरामध्ये काही एखाद्या कोपऱ्यामध्ये काही वस्तू ठेवलेल्या असतात त्या ठिकाणची सुद्धा जर जागा खराब झाली असेल ती सुद्धा क्लीन करण्यासाठी तुम्ही या पद्धतीचा वापर नक्कीच करू शकतात. आणि बघा खूप छान ट्रिक आहे, लाईक करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.